तर आता याच्यामध्ये पात्रता आणि याचे निकष टेंडर घेण्यासाठी काय-काय असतात?
महत्त्वाची टेंडरमध्ये जी पात्रता आहे, तर मी एज्युकेशनच्या बाबतीमध्ये क्लिअर आहे, की तुम्हाला व्यवस्थित शिक्षणच पाहिजे असं काही नाही आहे.
हं.
टेंडर हा विषय जो आहे तो थेरॉटिकल आहेच, पण प्रॅक्टिकल यावर जास्त जर भर दिला तर तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होऊ शकता. नॉर्मली याची जर पात्रता म्हणले तर तुमच्याकडे काही टेक्निकल डॉक्युमेंट्स असणं गरजेचे. त्याच्यामध्ये उद्यम रजिस्ट्रेशन असेल, शॉप ॲक्ट्स असेल, I T R असतील, P T C, P T R C, P F, E S I C, कॉन्ट्रॅक्टरचं licence, इतके बेसिक डॉक्युमेंटमधून सुद्धा तुम्ही टेंडरिंग क्षेत्राकडे येऊ शकता. यामधला महत्त्वाचा भाग हा आहे की सर्वात अगोदर टेंडर घेत असताना तुम्हाला बिझनेसच्या एंटिटी माहीत असणं गरजेचं आहे.
जसं की?
जसं की एकल मालकी कंपनी, तुम्ही ऐकलं असेल की बरेच लोकं स्थापन करतात आणि सोपं म्हणतात.
हो. हं.
तर एकल मालकी कंपनी म्हणजे प्रोप्रायटरशिप, त्याचा वैयक्तिक एकटा एक व्यक्ती मालक होऊ शकतो. त्याची दुसरी एंटिटी आहे भागीदारी कंपनी.
हं.
त्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त लोकं तुम्ही घेऊ शकता, म्हणजे दोन लोकं एकत्रितरित्या येऊन भागीदारी कंपनी स्थापन करतात, तिला नॉर्मली आपण पार्टनरशिप फर्म म्हणतो. अशीच एक अजून एक कंपनी येते, तिला म्हणतात प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, जी गव्हर्नमेंटच्या M C A dot G O V dot in या वेबसाईटला येते आणि त्या कंपनीच्या ओनरला म्हणलं जातं डायरेक्टर.
हं.
आता तिथे सुद्धा दोन लोकं असतात, पण त्याला पार्टनर नाही म्हणत, त्याला डायरेक्टर.
बरोबर.
आणि पार्टनरशिप फर्ममधल्या जो व्यक्ती असतो त्याला पार्टनर म्हणलं जातं. तर बिझनेसच्या एंटिटीमध्ये तुम्हाला निवडायचं आहे की माझी कंपनी मला प्रायव्हेट लिमिटेड करायची आहे, प्रोप्रायटरशिप करायची आहे किंवा अजून काही करायची आहे.
बरं.
तर या गोष्टी तुमच्या ज्यावेळेस डिसाईड होतात त्यावेळेस तुम्हाला त्या पात्रतेकडनं टेंडरमध्ये यायला सोपं होतं, कारण यावर खूप काही गोष्टी डिपेंड आहेत.